Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. वंचित बहुजन आघाडीमध्ये इन्कमिंगला मोठ्या प्रमाणात सुरुवात. वसमत येथे शेकडो मुस्लिम कार्यकर्त्यांचा वंचित बहुजन आघाडी पक्षामध्ये प्रवेश. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून वसमत येथील शासकीय विश्रामगृह येथे वंचित बहुजन आघाडीत वसमत शहरातील व तालुक्यातील कार्यकर्त्यांचा भव्य दिव्य असा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. वसमत तालुका अध्यक्ष उत्तम मामा करवंदे यांच्या अध्यक्षतेखाली पक्षप्रवेश सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पक्षप्रवेश सोहळ्याला प्रमुख उपस्थिती म्हणून माथाडी कामगार संघटना जिल्हाध्यक्ष मुकुंद करवंदे, ज्येष्ठ नेते भाई रमेश भुजबळ, ज्येष्ठ नेते नरहरी कोकरे, जिल्हा सहसचिव राहुल करवंदे, युवा जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण बाराते यांच्या नेतृत्वात तसेच जिल्हा अध्यक्ष अनिलजी कांबळे, कार्याध्यक्ष राजाभाऊ इंगोले, जिल्हा महासचिव सिद्धांत गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थित पक्षप्रवेश सोहळा घेण्यात आला. यावेळी इर्शाद बाबा पठाण यासह शेख रफी, शेख खाजा, शेख अहमद, सय्यद इमाम, शेख शकील, शेख शफी, मुन्नाभाई, सय्यद अशरफ, असलम बेग, अतिक बेग, आमिर खान, शेख करीम, असलम खान यासह शेकडोच्या संख्येने मुस्लिम कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी पक्ष ताकदीने निवडणूक लढेल अशी ग्वाही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही आज मुस्लिम कार्यकर्ते सगळे इथं आज रोजी इथं प्रवेश झालेलो आहोत पक्षामध्ये आणि पुढील भविष्यात जास्तीत जास्त लोक संघटित करून पक्षामध्ये आम्ही पक्ष प्रवेश करून घेऊ, दाखल करून घेऊ आणि भविष्यामध्ये गोरगरिबांचे जे कामं असतील ते आम्ही ते प्रामाणिकपणे सोडू.
अच्छा, ठीक.
वंचित आघाड़ी में जो हम प्रवेश किए कि ये हम पूरी टीम मिलकर कुछ ये काम करेंगे और कुछ वंचित आघाड़ी के अंदर कुछ नया करके लोगों के प्रश्न सोड़ने के काम करेंगे. बाला साहब के अंदर एक ऐसे काम करने का ये है, नेतृत्व है कि वो हर ज़ात, हर कौम के लिए आगे बढ़ के काम करते हैं. इसलिए हम उनमें प्रवेश करके उनका साथ, उनका हाथ मजबूत करना चाहते हैं. आगे हम लोगों को जोड़ेंगे, अच्छे पैमाने पर काम करेंगे. सामने नगर पालिका का है, तुम्हारे वो इसका है, वो ग्राम पंचायत है, जिला परिषद है, इसके लिए हम एकजुट होकर काम करेंगे. लोगों के जो मसले हैं, हर मामले में जो लोग परेशान हैं, उसके बाद हम काम करेंगे. बाला साहब को आगे उन सब मिल के हम ये टीम काम करेंगे कि भाई लोगों के प्रश्न कुछ हल हो जाए, उसके लिए हम मेहनत करेंगे.
अच्छा.
आज वसमत नगरीमध्ये मुस्लिम कार्यकर्त्यांचा, शेकडो कार्यकर्त्यांचा इथे प्रवेश झालेला आहे आणि ही एक जिल्ह्यामध्ये एक नांदी अशी समजूया की मुस्लिम समाज हा श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि त्यांच्यावर विश्वास करून पक्षामध्ये येतोय आणि एक महाराष्ट्रामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये जे प्रस्थापित पक्षांचे जोडे उचलण्यासाठी जाणारे लोक आहेत त्यांनाही एक मोठी चपराक आहे की आम्ही स्वाभिमानी नेत्याचे नेतृत्व स्वीकारलेले आहे.
अच्छा, काय असेल आता नगरपालिका आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल?
नगरपालिका आणि जिल्हा परिषद किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या कुठल्याही निवडणुका ह्या कार्यकर्त्याच्या खांद्यावर भार ठेवूनच आपण निवडणुकाला सामोरे जात असतो आणि वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये कार्यकर्त्याची कुठलीही कमी नाही हे आपण वारंवार बघितलंच आहे. आणि आता या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही ही तर एक झलक आहे, आणखी गोष्टी बाकी आहेत आणि याच्यापेक्षाही मोठे पक्षप्रवेश या जिल्ह्यामध्ये घडून येतील.
ठीक.
या पक्षप्रवेश सोहळ्यानिमित्त आज सर्व मुस्लिम समाज आणि आपले इर्शाद पठाण यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून असंख्य मुस्लिम बांधवांनी आज वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. निश्चितच वंचित बहुजन आघाडीचे वसमत तालुक्यातील हात बळकट होण्याच्या दृष्टीने निश्चितच फार महत्त्वाचं पाऊल राहणार आहे आणि आम्ही या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये या सर्वांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत आज जाहीररित्या केलेलं आहे.
काहीच नाही, येणाऱ्या निवडणुकीसाठी.
जे पक्षप्रवेश केलेला आहे आज, नेमकं तुमच्यावर विश्वास, बाळासाहेबाच्या कामावर विश्वास ठेवून पक्षप्रवेश केला, काय असेल पुढील नगरपालिका प्रशासनामध्ये मुस्लिम समाजाला स्थान?
नगरपालिकेला मुस्लिम समाजाला तिकीट देण्यात येतील आणि आम्ही ते निवडूनही आणू.
बरं, एकंदरीत किती लोकांनी प्रवेश केला आज?
कमीत कमी 45 ते 50 लोकांनी पक्षप्रवेश केलेला आहे.
ठीक आहे.
शहरातील किंवा ग्रामीणमधील मुस्लिम समाजाचे त्यांनी बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर विश्वास ठेवून आणि आता आपल्याला कायद्याचा जर विचार केला तर बाळासाहेबाशिवाय कुण्याही समाजाला पर्याय नाही. हे ज्याच्या त्याच्या स्वार्थासाठी ह्या समोरच्या पार्ट्या आहेत, म्हणून बाळासाहेबावर विश्वास ठेवून असंख्य लोकांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. त्यांचे मी मनापासून आभार मानतो.